shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. कधी वाटतं आयुष्य चालतंय, तर खरं तर ते चालत नाही, ते झिजतंय. कर्जाचं ओझं अंगावर असलं की माणूस हसत नाही, झोपत नाही आणि जगतही नाही. आता प्रश्न असा आहे, हे ओझं कसं कमी करायचं? स्वतःला आणि कुटुंबाला या संकटातून कसं सोडवायचं? शास्त्रामध्ये याचं अचूक उत्तर आहे. श्री गुरुच्या कृपेने आज आपण जाणून घेणार आहोत कर्जमुक्तीसाठी 5 अत्यंत प्रभावी आणि शास्त्रोक्त उपाय, ज्यांच्या आयुष्यातून या उपायामुळे अंधार दूर झाला आणि उजेड आला. मग चला तर, कोणते असे उपाय आहेत? कर्जमुक्ती हे आपल्या फायद्याचे. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी हे करून पहा अचूक 5 तोडगे. असे अनेक लोक असतात जे आपल्याला आयुष्यात एकदा तरी कर्ज घेतात. ज्या लोकांनी कमी रकमेचा कर्ज घेतले आहे ते सहज आपले कर्ज फेडण्यात यशस्वी होतात. पण ज्यांनी मोठ्या रकमेचे कर्ज घेतलेले असते त्यांना कर्ज फेडण्यासाठी समस्यांचा सामना करावा लागतो. तर काही लोक असे असतात जे एकामागून एक कर्ज घेत राहतात आणि मग कर्ज पेलत नाही आणि ते फेडण्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये नसते. अशा प्रकारचे लोक इच्छा असून देखील कर्ज फेडू शकत नाहीत. शास्त्रामध्ये कर्ज घेणे आणि देणे यासंबंधी उल्लेख आहे आणि शास्त्रामध्ये लवकर कर्ज फेडण्यासाठी उपाय सुचवले आहेत आणि या उपायांच्या मदतीने कोणीही व्यक्ती कमी वेळात कर्जापासून मुक्ती मिळवू शकतो. गायत्री मंत्र. कर्जमुक्तीच्या या उपायांमध्ये आपल्यास 5 रंगाचे गुलाब, एक पांढरे वस्त्र आणि याची आवश्यकता आहे. हे वस्त्र 1.5 मीटर घ्यावे. ज्यानंतर आपण सगळे गुलाब या कपड्यांमध्ये ठेवावे आणि गायत्री मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप करता करता आपण या कपड्यास बांधावे. पूर्ण जप झाल्यावर या कपड्याने बांधलेले गुलाब कोणत्याही नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच आपल्यावरील कर्ज कमी होतो असल्याचे तुम्हाला दिसून येते. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी मंत्र जप दररोज करणे फायदेशीर ठरेल. दुसरा उपाय असा की नारळ आणि काळा धागा. कर्जमुक्तीसाठी मिळवण्यासाठी दुसरा उपाय करण्यासाठी आपल्याला काळा धागा आणि नारळ यांची गरज लागेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. या धाग्यामध्ये आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा नारळावर गुंडाळावा. यानंतर नारळाची पूजा करा. पूजा झाल्यानंतर हा नारळ नदीमध्ये प्रवाहित करावे. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारच्या दिवशीच करावा. तिसरा उपाय तो मसूर डाळीचा. मसूर डाळ देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होते. हा उपाय करण्यासाठी सोमवार अथवा मंगळवार शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करावी. डाळ अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत राहावे.
चौथा उपाय तो मोहरीचे तेल. शनिवारच्या दिवशी आपण एका मातीच्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल टाकावे आणि नंतर हा दिवा वरून व्यवस्थित झाकावा. या दिव्याला झाकल्यानंतर आपण नदी किनारी जाऊन तेथे एक खड्डा बघून एका दिव्यास त्या खड्ड्यामध्ये पुरावे आणि हे सगळे केल्यानंतर मग मागे न पाहता सरळ आपल्या घरी यावे. पाचवा उपाय तो नारळ आणि चमेली तेल. आपण चमेली तेलामध्ये शेंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि त्यानंतर टिळ्याने नारळावर स्वास्तिक बनवावा. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करावा. या नारळसोबत मारुतीला नैवेद्य द्यावे आणि सोबत ऋणमोचक मंत्र स्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकता. हे उपाय करून बघा आणि तुमच्या जीवनामध्ये आलेले बदल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हे उपाय आवडले असतील तर लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.